थोरगव्हाण देशमुख विद्यालय येथे उन्हाळी संस्कारमाला शिबिरात मान्यवरांचे मार्गदर्शन. डी एस देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, थोरगव्हाण येथे सुरू असलेल्या संस्कारमाला शिबिराच्या तिसऱ्या पुष्पात विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी असे यशाचा सक्सेस मंत्र हे सत्र पार पडले. या सत्राचे प्रमुख वक्ते वेलनेस फाउंडेशनचे निलेश गोरे सर, भुसावळ यांनी विद्यार्थ्यांमध्ये यशाबद्दलचे स्वप्न, तयारी, सकारात्मक दृष्टिकोन, कठोर परिश्रम आणि सतत प्रगती करण्याची वृत्ती याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भुसावळ येथील कोटेचा कॉलेजचे सेवानिवृत्त प्राध्यापक संजय हरिभाऊ चौधरी यांनी विद्यार्थ्यांना संवाद साधताना यशाच्या वाटचालीत संस्कार या गोष्टीचे अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत मांगीचे सरपंच व शाळेचे माजी विद्यार्थी ईश्वर कोळी उपस्थित होते. शाळेची पटसंख्या वाढ करण्यासाठी सहकार्य व मदत देण्याचे माजी विद्यार्थी म्हणून आश्वासन दिले. या सत्राची सुरुवात श्री एस बी सपकाळे सरांनी मान्यवरांचा परिचय करून केली. विद्यार्थ्यांना अल्पोहाराचे दातृत्व संस्थेचे संचालक चंद्रकांत सुराजी पाटील, डेअरी फर्म, थोरगव्हाण यांनी केले. कार्यक्रमात संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, संचालक शालेय समितीचे मधुकर कोल्हे, संचालक व आजचे वक्ते स्नेहभोजन दाते नंदकुमार चौधरी, सरपंच मांगी ईश्वर कोळी, संतोष सोनवणे, अध्यक्ष वेल्हाळा हायस्कूल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संस्कारमाला शिबिराच्या चौथ्या पुष्पात विज्ञानाशी थेट नातं जोडणारा एक अद्वितीय उपक्रम पार पडला. मराठी विज्ञान परिषदेचे सक्रिय कार्यकर्ते श्री दिलीप भारंबे, जळगाव यांनी हसत खेळत विज्ञानातून प्रयोग या विषयावर विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थितांसमोर थेट प्रात्यक्षिकांसह एक जबरदस्त सादरीकरण केले. विविध प्रयोग प्रत्यक्ष कृतीद्वारे दाखवत त्यांनी विज्ञानातील अद्भुतता उलगडली. समजण्यास सोपे आणि विनोदी पद्धतीने त्यांनी प्रयोग मांडले गेले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थाध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी भविष्यात अशीच संस्कारमाला सुरू ठेवू असे सांगितले. या सत्राला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग आणि शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांची उत्तरे थेट वक्त्यांकडून मिळवत विज्ञानाबद्दल अधिक अनुभव घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समितीचे प्रमुख प्रशांत कचरे यांनी केले. प्रभारी मुख्याध्यापक D K Patil, T P Ghule, Y J Kurkure यांचे सह सर्व स्टाफ यांचे सहकार्य लाभले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
आहे दहा, त्यातली त्याची उंची आहे पाच. उंची किती आहे? पाच. म्हणजे क्षेत्रफळ किती आलं? दहा भागीला पाच, दोन. म्हणजे किती सेंटीमीटर आला? टू स्क्वेअर सेंटीमीटर. दोन सेंटीमीटर स्क्वेअर एवढं क्षेत्रफळ त्या इंजेक्शनचं मधलं आहे, बरोबर आहे? मग आता ते किती पाणी पेलतं ते तुम्हाला मी दाखवतो. बघा, ह्या दोन बाटल्या घेतलेल्या आहेत मी जाणून बुजून. मी प्रूव्ह करून देतो.